अबू आझमी ज्या पद्धतीने बोललाय त्या पद्धतीनं कोल्हापूरची कातडीची चप्पल आणून अबू आझमीचं तोंड फोडल्याशिवाय शिवसैनिक राहणार नाही.
तर झालं नेमकं असं, समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी नुकताच केलेल्या एका वक्तव्यामुळे महाराष्ट्रात मोठं राजकीय आणि सामाजिक वाद निर्माण झालाय. पंढरपूरच्या वारीदरम्यान होणाऱ्या वाहतूक कोंडीचा उल्लेख करत त्यांनी वारीची तुलना नमाज पठणाशी केली आणि म्हटले की मुस्लिम लोक जर काही वेळ नमाजासाठी रस्त्यावर थांबले तर त्यांच्यावर कारवाई केली जाते, परंतु वारीच्या वेळी होणाऱ्या अडथळ्यांबाबत कुणीच काही म्हणत नाही.
मैं आ रहा था अगर पूना से, तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है, जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा. रास्ता जाम हो रहा है, हमने कभी मना नहीं किया, लेकिन हमारी मस्जिद, हमारी नमाज के लिए, यानी ये जानबूझ करके ना इस देश में मुसलमानों के लिए ज़मीन तंग की जा रही है.
त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेक वारकरी, हिंदू संघटना आणि राजकीय पक्षांमध्ये संतापाची लाट उसळली. या वक्तव्यावर शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. या गटाचे उपनेते शरद कोळी यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की जर अबू आझमी यांनी केवळ राजकीय विषयांवर वक्तव्य केलं असतं तर ते सहन केलं असतं, मात्र त्यांनी पांडुरंगाच्या वारीवर टीका करून संपूर्ण मराठी समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्यात. ते पुढे इशारा देत म्हणाले, कोल्हापूरच्या कातडीच्या चपलेनं त्यांचं तोंड फोडल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाहीत आणि जिथे जिथे ते दिसतील तिथे त्यांना चपलांचा हार घालण्यात येईल.
खरं तर अबू आझमी, तुम्ही दुसऱ्या कुठल्याही राजकीय विषयावर बोलला असता तर आम्ही खपवून घेतलं नसतं घेतलं असतं, परंतु तुम्ही पांडुरंगाच्या वारीवरती बोललाय, तुमचंही खपवून घेतलं जाणार नाही. अबू आझमी ज्या पद्धतीने बोललाय त्या पद्धतीनं कोल्हापूरचे पाय कोल्हापूरची कातडीची चप्पल आणून अबू आझमीचं तोंड फोडल्याशिवाय शिवसैनिक राहणार नाहीत. ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी समाज बांधवांच्या, हिंदूंच्या भावना दुखावल्या त्या आणि ह्याला कधीही शिवसैनिक माफ करणार नाही. अबू आझमी ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी त्याला चपलेचा हार घालून कोल्हापूरच्या पैतानानं त्याचं तोंड फोडलं जाईल.
याच पार्श्वभूमीवर अबू आझमी यांच्या विधानाविरोधात प्रत्यक्ष निषेधही सुरू झालेत. सोलापुरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात वारकऱ्यांनी टाळ वाजवत आणि घोषणाबाजी करत निषेध नोंदवला आणि घोषणाबाजी करत निषेध आंदोलन केलं. आंदोलकांनी स्पष्टपणे सांगितलं की जर अबू आझमी यांनी त्यांचं विधान मागे घेतलं नाही तर राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल. हा वाद सध्या धार्मिक भावनांचा, सार्वजनिक अनुशासनाचा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मर्यादांचा प्रश्न उभा करतोय. पुढे या प्रकरणावर कोणती कायदेशीर किंवा राजकीय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Maharashtra news twenty four.